मित्र हो, जनसुरक्षा म्हणजे जनतेची सुरक्षा. अरे, आम्हाला सुरक्षा हा फक्त आम्हाला तुमची भीती आहे, सरकारची. आम्हाला दुसरी कोणाची भीती नाही. आम्हाला सरकारची भीती आहे. कधी कोणता कायदा आणेल आणि आम्हाला जेलमध्ये डांबेल याचा भरोसा नाही. 1919, त्याचा उल्लेख केला, रौलट ॲक्ट, हे अशाच प्रकारचा ब्रिटिशांनी कायदा आणला होता. आणि ब्रिटिशांनी असा कायदा आणला की कोणीही आमच्या विरोधात बोललं की त्याला जेलमध्ये. आणि याच्या विरोधामध्ये जालियनवाला बाग या ठिकाणी रौलट ॲक्टला विरोध करण्यासाठी जसे आज आपण डहाणू तहसील कार्यालयावर आलो, तसा जालियनवाला बागमध्ये एक सभा भरली आणि जनरल डायरने त्यावेळेस आदेश दिले फायरिंग करण्याची. आणि त्यावेळेस तो जालियनवाला बाग पूर्ण रक्ताने बंबाळ झाला होता, माती पूर्ण लाल झाली होती. अशा वेळेस 12 वर्षाचा पोरगा त्या जालियनवाला बागमध्ये गेला आणि ती माती उचलून त्याने कपाळाला लावली. तो 12 वर्षाचा पोरगा कोण होता? शहीद भगतसिंग. आणि त्याने सांगितलं होतं की सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितने बाजुओं का दिल में है. भगत सिंग, सुखदेव, राजगुरू, अशफाकुल्ला खान, चंद्रशेखर आझाद, सुभाषचंद्र बोस, महात्मा गांधी यांनी बलिदान दिलेले आहे देशासाठी. त्यांचा वारसा आम्ही पुढे घेऊन जाणार आहे. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, आदिवासी, दलित, आम्ही सर्व या देशाचे नागरिक एक आहोत. अरे, ब्रिटिशांनी 150 वर्ष राज्य का केलं? का केलं? आज जसे हरामखोर गद्दार आहेत ना, कोण? आपलेच भाऊ बांधव. का आदिवासी आहे का पालघर जिल्ह्यामध्ये कमी आहे? हरामखोर कमी आहेत का? एवढेच का इथे? सर्व जाती धर्माचे लोक कमी आहेत का? अरे, अशामुळे तर ब्रिटिशांनी 150 वर्ष राज्य केलं. आज जर हाक दिली होती, ह्या जनसुरक्षा विधेयक कायद्याच्या विरोधात जर हाक दिली होती, आज सोशल मीडिया किती फास्ट आहे. अमेरिकेत काय घडलं आपण मिनिटात इथे बघतो. मग एवढ्या दिवसापासून सोशल मीडियाला आपण दिलं होतं ना, का या जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधात आपल्याला एक व्हायचंय. आले का सर्व? ठाणे पालघर जिल्ह्यातले आपले आले का सर्व बांधव? नाही आले. यांना आणावं लागेल, गावागावात तुम्हाला सांगावं लागेल. आता लग्नाचा सीझन आहे, आपल्या सर्व भगिनी जातात ना सुडकी घ्यायला, कपडे घ्यायला, तर एक बाई सांगते मला ह्या रंगाचं पाहिजे, दुसरी सांगते मला ह्या रंगाचं पाहिजे. नाही, उद्या हा कायदा जर आला तर तुम्हाला सुडका एकाच रंगाचा घ्यायचा आहे, भारतीय जनता पक्षाचे सरकार ठरवेल.
हा, पिवला घ्यायचा असल्या तरी पिवलाच घ्या. जर का लाल घेतला तर डायरेक्ट तुरुंगात. तुमचं जे अभिव्यक्ती आहे, आज मी माणूस म्हणून स्वतंत्र आहे, मला पाहिजे ते मी कपडे घालू शकतो. आठवड्याला एकदा तरी बोंबील आणतो ना आपण बाजारातून, ते पण आणायचे नाही. ज्या देशामध्ये आई बहिणीची नग्न धिंड काढली जाते, ज्या देशामध्ये मणिपूरसारख्या ठिकाणी आमच्या आई बहिणीला नग्न फिरवलं जातं, त्या देशात एका प्राण्याला आम्ही माता म्हणतो. मी काय बोलतो लक्षात येतं? एका मुक्या प्राण्याला आम्ही माता म्हणतो. म्हणा तुम्ही स्वतंत्र आहे, पण माझ्या आईला पण माता म्हणा ना, भगिनीला पण भगिनी म्हणा ना. तिला तुम्ही नग्न फिरवता काय? ही आहे का लोकशाही? याच्या विरोधामध्ये आपण इथे उतरलेलो आहोत. संपूर्ण या देशातली जी 80% जनता आहे, व्यापारी असेल, व्यापाऱ्याला पण उद्या रस्त्यावर उतरावं लागेल. तुम्हाला माहिती आहे, व्यापाऱ्यांचे एक उदाहरण देतो. आपल्या डहाणूमध्ये एक रिलायन्स मॉल आहे, पूर्वी नव्हता. मी तिकडे कधी गेलो नाही, पण माझी पत्नी मला एक दिवस म्हणाली की चला जरा त्या मॉलमध्ये आपण सामान घ्यायला जाऊ. मी गेलो, या बाईने ट्रॉली काढली. मी सांगितलं, हे का? सर्व म्हणे ह्याच्यातच सामान घ्यायचं आहे. मी सांगितलं, चल, हे उचल त्याच्यात टाक, ते उचल त्याच्यात टाक. अगं, सर्व सामान एका दुकानातून घेतलंस तर माझा व्यापारी बांधव कसा काय जगेल? डाळ पण तू एका ठिकाणी घेतली, सर्व एका ठिकाणी घेतलं तर माझा व्यापारी बांधव कसा काय जगेल? त्याचं दुकान कसं काय चालेल? चाललं पाहिजे का नाही व्यापाऱ्याचं दुकान? सर्वांच्या दुकानातून प्रत्येक वस्तू घेतली पाहिजे, तो पैसा फिरता राहील. परंतु व्यापारी पण आम्ही जेव्हा मोर्चा घेऊन निघतो तर व्यापारी सांगतो, कशाला निघाले? अरे कशाला निघालो का तुम्हाला वाचवायला निघालो आम्ही, तुमच्यासाठी पण आम्ही लढतो. परवाच्या दिवशी मुंबईमध्ये आमचे जैन समाजाचे बांधव आहेत, त्यांचं मंदिर तोडलं. जैन समाजाचे बांधव आहेत, विधानसभा सदस्य मंत्री महोदय मंगल प्रभात लोढा त्यांचं नेतृत्व केलं. तो हे जे सरकार आहे हे अंबानी आणि अदानीचं आहे, यांच्यासाठी सर्व धोरणं राबवतं. तुम्हाला माहिती आहे तर कोण अंबानी? त्यांचा तो मुलगा बघा, तो जेमतेम चालतो, तुम्ही युट्यूबला बघा, काय त्याचं नाव? अनंत अंबानी. तो मुलगा त्याचा, अंबानीचा मुलगा, हा जेमतेम चालतोय, पृथ्वीवर बोज आहे, तरी आमच्या पैशाने 25 पोलीस मशीन गन घेऊन त्याची सिक्युरिटी करतायत. अरे हरामखोराहो, लाज वाटली पाहिजे.
आमचा बाप शेतामध्ये काम करतो, आम्हाला ओळखता येत नाही. त्याचं पोट आणि त्याची पाठ एकच दिसते. आमच्या शेतात राबणारा आमचा बाप, आमची आई जी मेहनत करते, घाम काढते, शेतातून अन्न पिकवते आणि संपूर्ण जगाला पोसते, तिचं पोट आणि पाठ आम्हाला समजत नाही. पण मंदिरातला पुजारी जेमतेम हात टेकून उठतो, जेमतेम उठतो. एवढं मोठं पोट आहे त्याचं, कशाला आयतं खातोस? मेहनत कर. तो मेहनत करणारा वर्ग आहे आमचा, परंतु आमच्या हक्कांवर गदा येते आहे. एक उदाहरण दिलं, शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये तीन काळे कायदे आणले. काय होते त्याच्यामध्ये? आम्ही सांगू तेच पीक घ्यायचं. तर काय घ्यायचं? केळी, टमाटर. केळीचं काय करतात? एक केळीचे चिप्स बनवतात असे आणि त्याला मसाला लावला का ते 25 रुपयाला विकलं जातं. आणि माझ्या शेतकऱ्यापासून ते 1 रुपयाला तुम्ही विकत घेता. तुम्ही 1 रुपयाला विकत घेता आणि तुम्ही फक्त मीठ मसाला लावला आणि त्याला पाकिट बनवलं का दुकानामध्ये 25 रुपयाला विकता. एवढं आमच्या शेतकऱ्यांचं शोषण करता तुम्ही. आणि ते कायद्यामध्ये तेच होतं की आम्ही सांगू तेच पीक पिकवायचं. बघा, त्याच्या विरोधात देशातील हरियाणा, पंजाब, यूपी, बिहार सर्व देशातून 500 शेतकरी संघटना एकत्र आल्या. त्याच्यामध्ये किसान सभा सर्वोच्च होती, टिकैत होते आणि त्या शेतकरी आंदोलनाच्या नेतृत्व करणारे नेते आज आपल्यामध्ये अशोक ढवळे इथे उपस्थित आहेत. 1 वर्ष 8 महिने हे शेतकरी आंदोलन चाललं आणि 700 शेतकऱ्यांनी आपलं प्राणाचं बलिदान दिलं. परंतु हा इतिहास आहे, हे ऐतिहासिक आंदोलन होतं का ज्या पार्लमेंटमध्ये मोदींनी हे जे कायदे आणले, त्याच पार्लमेंटमध्ये मोदींना हे कायदे मागे घ्यायला लावलं. ही शेतकऱ्यांची ताकद आहे देशामध्ये. आणि म्हणून या सरकारला भीती आहे. तुम्हाला माहिती आहे श्रीलंकेमध्ये काय झालं होतं? श्रीलंकेमध्ये एवढी महागाई वाढली, एवढी महागाई वाढली, लोकांना जगणे असह्य झालं, लोकांना जगणं मुश्किल झालं. पेट्रोल वाढला, सर्व किमतीचे भाव वाढले, कामगारांची मजुरी नाही वाढली, कामगार कसा काय खरेदी करणार? आणि म्हणून संपूर्ण जनता रस्त्यावर उतरली, सर्व मंत्र्यांना घराच्या बाहेर काढलं आणि रस्त्यावर धावा लावलं. आणि ती जनता जेव्हा रस्त्यावर उतरली तेव्हा सरकार बदललं. ही भीती भारतातल्या सरकारला आहे.
उद्या जर ही जनता रस्त्यावर उतरली तर आमची काय परिस्थिती करेल, हे होऊ नये म्हणून हा जनसुरक्षा विधेयक कायद्याचं स्वरूप देणार. हुकुमशाही आता ते सांगू शकत नाही, तुम्ही मोर्चे काढू नका, परंतु कायद्याचं स्वरूप दिलं तर आता आपल्या पाठीमागे बघा पोलीस उभे आहेत. गवळी लगेच बाजूला झाला. हे बघा, हे आता आपल्याला संरक्षण देत आहेत का? कायदा, संविधानाने आपला अधिकार दिलेला आहे, म्हणून आज हे आपलेच भाऊ बांधव आहेत. त्याच्यातला अंबानीमधला कोणी असेल तर मला सांगा की अंबानी, तर आम्ही त्याचा सत्कार करू. हे आपल्या शेतकरी कामगारांचीच मुलं आहेत. यांचे पण आईवडील आज जर तुम्ही अशी नजर टाकली तर आज पण तुमचे आईवडील शेतामध्ये राबताना तुम्हाला दिसतील. आज कायद्याने संविधानाने अधिकार दिला म्हणून आज आपलं संरक्षण करतात. उद्या हेच सरकारचे संरक्षण करायला येणार. तुम्ही रस्त्यावर उतरले तर का ते कायदा झालेला आहे, तुम्ही कायद्याच्या विरोधात मोर्चा काढता, म्हणून हे आपल्याला सर्वांना जेलमध्ये टाकणार. इंग्रजांच्या काळात पण हेच झाले होते. त्यांची सेवा चाकरी करणारे आपल्यातलेच काय होते, त्यांनीच जालियनवाला बागमध्ये बेछूट गोळीबार केला होता. म्हणून 23 वर्षाचा पोरगा, ज्यांची नावं घेतली, बिरसा मुंडा, ज्यांनी 25 वर्षामध्ये आपलं बलिदान दिलं. याच्या अगोदर आमच्या आदिवासी बहादर पण अनेक लढलेले आहेत. सिधू कानू, टंट्या भील, राघोजी भांगरे असे अनेक लढलेले आहेत. पण जेव्हा हा 23 वर्षाचा पोरगा हसत हसत फासावर जातो, का या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी मी एक क्रांतिकारक म्हणून आज मला ब्रिटिश फाशी देत आहे. जेव्हा भगतसिंगांना त्यांची आई भेटायला गेली, तेव्हा भगतसिंगांना त्यांच्या आईला सांगितलं का ज्या दिवशी मला फाशी देतील त्या दिवशी तू येऊ नको. त्याच्या आईने विचारलं का, का नको येऊ? मला जेव्हा फाशी दिली जाईल तेव्हा तू रडशील, तुझ्या डोळ्यातून अश्रू येतील आणि भारत देशातला तरुण सांगेल का बघा, भगतसिंगची आई रडायला लागली, तू येऊ नको. जेव्हा मी फासावर जाईल आणि जेव्हा जेव्हा असं देशावर संकट येईल तर देशाच्या कानाकोपऱ्या माझ्यासारखा भगतसिंग तयार येईल विचार घेऊन आणि ह्या देशावर गुलामगिरी लादण्याचा जो तो प्रयत्न करेल ती गुलामगिरी उधळून लावण्याचा तो तरुण पुढे येईल. आणि आज या मोर्चामध्ये जेवढा पण तरुण आलेला आहे, या तरुणावर जबाबदारी आहे. इथून गेल्यानंतर गावागावात, शहरात, गल्लीत, मोहल्ल्यात सर्वांना सांगा, जात पात हा आपला धर्म नाही. मनुष्याच्या पलीकडचा, माणुसकीच्या पलीकडचा दुसरा कोणता धर्म नाही. आपण सर्व सारखे आहोत. आणि म्हणून सर्वांना सांगा, काही हुकुमशाही रौलट ॲक्ट प्रमाणे आलेले आहे, हा सुद्धा रौलट ॲक्ट आहे. याच्या विरोधामध्ये जसं जयेंद्र दुबे यांनी सांगितलं, काही नियोजन नक्की होईल की येणाऱ्या विधानसभेमध्ये पूर्ण विधानसभेला घेराव घालण्याची तयारी आपण ठेवली पाहिजे. या सरकारला भाग पाडू हे विधेयक मागे घेण्याचं. एवढ्याच्या प्रसंगी बोलतो, थांबतो. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद.